हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी जेवण? तर मित्रांनो, आपलं काय अजून जेवण झालेलं नाही. आत्ताशी कामावरून आलेलो आहे मित्रांनो, कारण की आज पण लांबच काम होतं, त्यामुळं उशीर झाला यायला. तर आलोय कामावरनं. कामावरून येऊन म्हणलं आपलं बसलो होतो. चहा पाणी तर काय नाही मित्रांनो, आता <laughs> उशीर झाला चहा पाणी करायचा, त्यामुळं नाही चहा पाणी. आता स्वयंपाक आईनं काय केला आहे ते बघायचं, आपलं करायचं जेवण. तर आईनं सकाळी दिलती, गडबडच होती आईच्या बी मागं म्हणल्यानंतर तिनं केल्या त्या भाकरी, आणि भाकरी केल्या होत्या म्हणल्यानंतर दिलती चटणी. पर इसूर जे असा आहे का ना आमच्या आईचा, इसूर लय खतरनाक आहे, ती लय तिखट इसूर आहे. त्यामुळं दुसरा आज मुकदम होता म्हणल्यानंतर त्याने आणलं होतं वडापाव. वडापाव आणलं होतं म्हणल्यानंतर खाल्लं ती वडापाव दोन आणि अर्धी भाकर खाली. झालं आपलं जेवण. मग सकाळ सकाळ गेलतो ना कामाला आज पण, कारण की लागतंय मित्रांनो पळावं, काम तर केलंच पाहिजे की नाही करून तर कसं काय मेळ खायचा. कारण की आता आपल्या म्हणजे फॅमिलीत अजून एक मेंबर वाढलेला आहे. अगोदर होतो तिघं, आता झालो चौघं. त्यामुळं काम तर करावं लागेल का नाही. पिंकी हे गेली तिकडं म्हणल्यानंतर काय, इथं आपलं बुचू बुचूच घर दिसतं या, त्यामुळं आपलं गावात जायचं आणि बरोबर झोपाय टायमाला आपलं जेवण करून झोपायचं. उद्या सकाळ परत त्याला कामाला. सरपाणी आणायचं होतं बरं का रानातनं, पण उशीर झाला त्यामुळं नाही. गॅसवर तरी पाणी कुठवर तापवायचं मित्रांनो. पिंकी म्हणली की गार पाण्याने आंघोळ करू नका, गॅसवर गरम करा पाणी. तर गॅसवर पाणी काय आपण काय शिटीत राहिलं आहे का मित्रांनो गॅसवर पाणी सारखं तापवायला. सरपान तिथं होतं काढायचं जोगं बरं का, पण उशीर बी झाला, संध्याकाळ दिवस मावळला म्हणल्यानंतर मग जोडीदार म्हणला आता कुठं काढत बसतो म्हणला सरपण, चल म्हणला उद्याच्याला बघू आपलं लवकर जर काम झालं तर म्हणला मग काढ एखादं वजन, मग आपलं जाऊ घेऊन म्हणला गाडीवर मध्ये. इकडं गेलतो आज, इथं काय त्या गावाचं नावच आहे ना बाबा, पार लासुरण्यापाशी गेलतो, लासुरण्याच्या आत कुठली तरी वस्ती होती तिकडे गेलतो मित्रांनो. उद्याच्याला पण तिथं आहे आणि परतच्याला आपलं ते काम झालं की परतच्याला तिकडं आपलं राहत्या कामावर जायचं आहे. तर म्हणलं ही तरी काम आपलं फायनल करून झालं की आपलं मग राहत्या कामावर 2-4 दिवस जायचं, 2-4 दिवस तिथं काम करायचं आणि मग आपलं हप्त्याची ॲडजस्ट झाली की मग आपलं निवांत होतंय म्हणलं.
पिंकीचा बी फोन आलता. म्या केलता फोन बरं का. आता वाटतंय की आपलं मायरेला हे बोलावा हे करावा, तर केलता मेवण्याला फोन, पण मेवण्याचा फोन बंद होता म्हणल्यानंतर पिंकीनं परत त्याला केलता तिथनं तिच्या आजीच्या मोबाईलवरनं फोन. मग आजीच्या मोबाईलवर फोन केल्यानंतर आलता तिचा दुपारचा फोन. मग दुपारनं फोन आल्यानंतर म्हणले जेवला का, खाल्लं का, पिल्लं का? मग आता म्हणलं जेवण झालंय म्हणलं माझं, तुम्ही जेवला का नाही म्हणलं. खाल्ली म्हणली, भाकर खाल्ली म्हणली. आता तिथं पण आजी आहे म्हणल्यानंतर मित्रांनो ती म्हणते की इथं पण कसं आहे, आजी म्हणते कामाला जाते असं करते. आणि म्हणलं मग कामाला गेल्यानंतर म्हणलं तुझ्यापाशी आता वाटतंय की बाबा हाय आपली माया, म्हणजे त्या आजीला पण वाटते की आपली नात हाय, आपली पोरं आहे ती तिच्या मागं दोन, खाती पिती आहे ती. मायरी लई याड लावते वाटतं त्यांना, सारखी म्हणते मला चायनीज द्या, मला अंडं द्या. आता हिथं होते तेव्हा आपलं मित्रांनो कसं आहे, हिथं लगे आपलं गावात लगे जाऊन आणायचो. मायरीला एकतर खायची प्यायची आहे सवय, मग ती काय करते द्या नाही तर मग सारखे मग इकडं पळ आणि तिकडं पळ. तर कामावून येत होतो म्हणल्यानंतर परत बी पिंकीचा फोन आलता. म्हणली की मायरो आवलं येड्यावानी करते, तुम्ही आताच्या आता इकडे या म्हणली, म्हणजे बिया दावायसाठी म्हणली पिंकी. मायरी म्हणली कुणाचंच ऐकाना नुसत्या रानात पळते, तिकडं माळावर राहायला आहे ती म्हणल्यानंतर मित्रांनो काय खेळकर झाली ती. आणि तिथं मेवणी आहे म्हणल्यानंतर आणि बारकी पोरं बी आहे ती, मग त्यांच्या मागं पळत असेल खेळायलाही. आता पिंकीला कसं वाटत असेल की बाबा इचू काट्याचं इकडं तिकडं पोरगी पळती, आता मी म्हणजे बाळापाशी आणि ही मायरी आपली नुसती इकडं तिकडं पळते या. आणि आजीला पण लई त्रास देते, आजीचं बी ऐकत नाही म्हणली. म्हणलं येतो येतो म्हणली, मला म्हणली पप्पा तुम्ही या म्हणली, मला चायनीज घेऊन या खायला. म्हणलं बरं बरं येतो येतो चायनीज घेऊन. आता इथनं जाणं सोपं आहे का मित्रांनो चायनीज घेऊन? आता आपल्या इथं असल्यावर आपण लगेच गाडीवर तिला बसवून न्यायचो की आणून द्यायचो चायनीज हे. तिला म्हणजे चायनीज लय आवडतं खायला. आमच्या इथं बनवते ते चांगलं चायनीज मस्त असं, तर तिला ती म्हणजे चांगली चव लागली ती ती सारखी चायनीजच मागते. येतो म्हणलं बाळा 2-3 दिवसानं. तर पिंकी म्हणली मी मला पण म्हणली इकडं करमाना काय व्हायना, कोण नसतं इथं माळावर हे. आता म्हणलं घ्यायचं म्हणलं ॲडजस्ट करून. आता म्हणलं तुला पण म्हणलं काय आता थोड्या दिवस म्हणलं सण करायचं राहायचं, आता तुझ्या सुखासाठीच लावली म्हणलं म्या. आता इथं तरी तुला ओझं उचला येतंय का, कापडं धुया येते ते का, काय करायला येतंय का, लेकरू बघायला येतंय. म्हणलं महिना सव्वा महिना झाल्यानंतर म्हणलं स्वतः स्वतः करायला लागल्यावर म्हणलं ती वेगळी गोष्ट आली.
परत त्याला म्हणलं तू आता करशील, हाय अंगात ताकद म्हणून करशील, पर परत त्याला पुढं लय म्हणलं आपदा आहे. मग काय असेल ते म्हणलं ते म्हातारे बघल म्हणलं, करते ती म्हणलं, जेवढं जसं जसं होईल तसं तर ते करतेच म्हणलं. आता म्हणलं किती जरी करामलं नाही करामलं ना काय जरी झालं तरी म्हणलं राहावं तर लागणच तुला म्हणलं, रा म्हणलं मी पण येईन म्हणलं 4-8 दिवसातनं चक्कर आपली टाकीन. आता हे तर पण मला बघावं लागतंय मित्रांनो, कसं आहे 10-5 10-5 रुपये ह्याचं त्याचं आपलं मग असतात म्हणल्यावर गरजेला जी झालेले असतात त्यांचं देणं तर भाग पडेल का नाही आपल्याला, मग परत त्याला उभा राहते नाही आपल्याला. मग त्याच्यामुळं आपलं शिकुंड 4 रुपये तिकुंड 4 रुपये येतील तेवढं आपला टेका नाही का. बघून का काटं तर किती हाताला लागतात बघा, मैंदोळ लागतात. हे बघा हिथं लागलाय काटा, हिथं लागलाय, समजा काटच आहे. तर शेवाळात म्हणजे ती कसं असतं मित्रांनो, शेवाळात ते काटं हे असते, ती लाकडं हे असते, ती ती भिजवायचा, परत त्याला ते सवळायचं झाड चाकून चालवायचा. मग एखाद्या बऱ्याला लागतंय चाकू, वाहत असतो चाकू बी ती, त्यामुळं आपलं ध्यान देऊन तरी बी काम चालूच आहे. आवे बी गेलता कामाला, ते पण आलाय वाटतं, आताच हातपाय धुतोय. मी येऊन आताच म्हणलं थोडंसं टाकलं होतं अंग आल्या आल्या कटाळा येतोय मित्रांनो दिवसभर तरी सकाळपासून जर काम करायचं संध्याकाळपर्यंत म्हणल्यावर थोडा तरी मग शिनोटा येतोयच की अंगात. कारण की ती झाडं सावळायची, त्याला काप टाकायचा, तिथनं पुढं बांधायचं आणि बांधल्यानंतर आपली पगार चालू आहे. आणि गार तर इतकं लागतंय सकाळचं तर हलू वाटाना घरनं लवकर, तरी आज कामावर जायला भरपूर असा उशीर झाला. उरकता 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 होतोय याचा 8-9 वाजते त्या कामावर जायला वाजल्या 10:30. मग तिथनं पुढं मग ती जायचं कामावर, तिथनं पुढं मग ती आपलं चालू करायचं. हे छटणीचं हे काम असतं ते कसं असतं मित्रांनो, छटणी म्हणल्यानंतर काय डायरेक्ट आपलं 8 ते 2 कामाला ते टायमिंगवर आपली सुट्टी. पण ह्या गोटीचं कसं आहे, अंगावलं काम आहे, जेवढं करल तेवढं. मग आपलं ते अंगावलं काम म्हणल्यावर आपल्या भाऊ बहिणींना माहितीच आहे की. पिंकीला म्हणलं तरी म्हणलं मारू नका पुरीला, येड्यावानी केलं करत असले तरी म्हणलं समजवायची, म्हणलं मारू नको तिला, मारून आणि हाणून म्हणलं काय होतंय तवा तिला, उलटी म्हणलं अजून तशीच करेल, हाणू नको तिला म्हणलं. कारण की किती जरी केलं तरी आपलंच आहे म्हणलं लेकरू थोरलं.
आता वाटतंयच की ती येड्यावाने थोडीशी करायला लागल्यावर. नका म्हणलं मायरे तसं करू, येतो म्हणलं. तर पप्पा या मला घेऊन जातो मी. म्हणलं चालतंय, येतो येतो. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. जसा टायमिंग मिळेल तसा व्हिडिओ टाकेन. तर घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.